कसं होतं जेवण?
म्हणून hotel चं जेवण म्हणजे एक नंबर बघा.
मुन्ना hotel लय फेमस आहे, म्हणून तर तुला पंढरपूरला घेऊन आलो मिरजेहून. हा चल
मला तर लय आवड.
एक काम कर ना, दिवाळीला गुलाबजामून खायला हे काटे चमचे पर्स मध्ये ठेव की.
येड आहे का भिकार कुठल्या? हा हे होती जिथं जाईल तिथं चोरी चोरी चोरी. येडच आहे येडपट कुठलं. चला.
तुझ्या माईचं शिकलोय, आली की दोन साड्या चोरून येते, बहीण आली की कुठं.
माझ्या आईला बोलायचं नाही हा? सांगते आत्ताच, कळालं का?
नाही बोलत बाई, नाही बोलत, नाही बोलत.
हा
चल
चला.
एक मिनिट थांब, एकच मिनिट थांब, आलो, एक मिनिट थांब. तुझी बहीण आई यायली ना, एकच मिनिट थांब, आलो इथंच थांब.
काय झालं?
हा चल आता.
अहो हे काय येड आहेत का तुम्ही? हा हे काय मग?
काय झालं? अगे आग इजवायला तुझी बहीण आणि आई येणार आहे ना.
तुम्ही डोक्यावर पडले का? हा डोक्यावर पडले?
अगं डोक्यावर पडलं काय? माझ्या खानदानामध्ये तुझ्या बहिणीनं आणि आईनं सगळी आग लावली ना. आता आग लावल्यावर इजवायला नको का काहीतरी? जळून काळा पडलो मी, इतकी आग लावली तुझ्या माईनं माझ्या संसारामध्ये.
बासा लय झालं आता, मी आता चालली तुम्हाला सोडून.
मायला चांगले दोस्त म्हणत होते, सुन्या पिरम्या मोऱ्या, बाबा लव्ह मॅरेज कर म्हणून, पण मी मायबापाचं ऐकून अरेंज मॅरेज केलं, ही माझ्या नशिबाला दगड बसलाय. काय करू आता हे नेऊन तरी घरी तर काय येऊ दे ना ती बाई. जिंदगी सत्यानाश केली माझी ही लग्न होऊन. आता नाही, आता वकिलाला भेटल्याशिवाय जिंदगी घरी जाणार नाही. आता माझा एकच देवता वकील आणि पोलीस. तुझी बघतो. आणि चल जा, आता तुझ्या मायला सांग बगर हुंड्याचं लग्न केलं तर बगर हुंड्याचं ही सजा देतीस का? तुला दाखवितो थांब आता. आता मी बोलणार नाही, माझा वकील बोलल तुला, वकील. हा फारकतीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आता चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. बिग बॉस थोडक्यात अडकले, उगा मजा करू नका. जिंदगीत माझ्या जाळ लागलाय.